Welcome back to my YouTube channel Jai Maharashtra family. आज आपण जाणार होतो पंढरपूरसाठी. आपण अगोदर बिफोर डेलाच आपण तिकीट बुक केलेली. सो आपलं हे डिसायडेड होतं की आपल्याला पंढरपूरला जायचं आहे. आणि मग डिसाईड तर झालेलं, बट आराधनाला बरं नव्हतं, ती खूप आजारी होती, सर्दी खोकला होता आणि ट्रेन तर लागलेलीच होती. आम्ही स्टेशनला गेलो स्टेशनला गेलो आम्ही आणि ट्रेनमध्ये बसलो पण, आणि त्यात हिला बरं नव्हतं, तिने ट्रेनमध्ये सुद्धा उलटी केली. तर माझं मन म्हटलं की नको जायला. मग ह्यांना म्हटलं मी की नको जायला, तिला बरं नाही वाटत, आप आत्तासुद्धा आपण ट्रेनने उतरू शकतो, ट्रेन निघाली नाही आहे. तर हे म्हटले नाही नाही जाऊया आपण, काय तू टेन्शन घेऊ नको, वाटेल तिला बरं. सो आमची ट्रेन निघाली, आम्ही सोलापूरला उतरलो. श मॉर्निंगला चार वाजून समथिंग टायमिंगला आम्ही सोलापूरला उतरलो. म्हटलं थोडा वेळ वेट करूया अँड then पाच साडेपाच वाजले की मग निघूया, कारण की मॉर्निंगला रिक्षा असते नसते, थोडं कसं वातावरण असतं तिकडलं, कारण की आपण तिकडं नवीन आहे, तर त्याच्यासाठी आम्ही तरी पण मग हे म्हटले नाही नाही मी कॉल केला आहे म्हणे, तर आहे तिथं सगळे गाड्या वगैरे. तर म्हटलं ठीक आहे ओके. मग आम्ही सोलापूरला उतरलो. ती झोपलेलीच आराधना, थोडं तिला बरं वाटत नव्हतं, म्हटलं बघू तिला औषध वगैरे तर सोबतच घेऊन आलेलो. मग सोलापूरवरनं आम्ही बस पकडली, पंढरपूरला आलो, पंढरपूरवरनं रिक्षा घेतली अँड then आम्ही आलो पंढरपुरात. पंढरपूर बस स्थानकावरनं मग रिक्षा घेऊन मग आपण आलो गजानन महाराजांचं जे संस्थान आहे तिकडं आपण आलो. तर हे आहे गजानन महाराजांचं संस्थान, जिथं खूप चांगली फॅसिलिटी असते फॅमिलीसाठी, ग्रुपसाठी, सगळ्यांसाठी खूप चांगली चांगली फॅसिलिटी असते. कारण की मला हा अनु अनुभव खूप छान आहे, कारण की मी शेगावला पण गेलते, तर मला खूप चांगला असा अनुभव गजानन महाराजांचं जे संस्थान आहे, त्यांची जे काही फॅसिलिटीज आहे रूमच्या बाबतीत खूप खरंच खूप छान आहे, खूप सेफ्टी आहे, खूप सेफ फील होतं. आणि मेन म्हणजे लहान मुलांसाठी सुद्धा इतकं मोठं प्रशस्त अशी जागा असते खेळायला, गार्डन असतं, म्हणजे असं मंदिर असतं, तेवढं आपण त्या वातावरण लहान बाळ आरामशीर खेळू शकतं. असं प्रशस्त इतकं मोठी जागा असते, मोकळं असं वातावरण असतं, ग्रीनरी असते, तर काय आपल्याला टेन्शन असतं. आम्ही ऑनलाईन तर रूम बुकिंगची फॅसिलिटी नव्हती, तर आम्ही ऑनलाईन रूम बुकिंग केली नाही. समथिंग आम्ही साडेसहाला आम्ही पंढरपुरामध्ये पोहोचलो. रूम बुकिंगसाठी तुम्ही तर पाहू शकतात किती वेटिंग होत्या. Then आम्ही वेट केलं अँड then आम्हाला रूम भेटली. रूमवरती गेलो, थोडं थोडं फ्रेश झालो. मा माझी तर चतुर्थी होती, तर माझा तर फास्ट होता. अँड then मग ह्यांनी पुरी भाजीचा नाश्ता केला. त्यांना विचारलं कसा होता नाश्ता, then छान होता, जवळच आहे प गजानन महाराजांच्या मंदिराजवळच तिथं आहे. आणि मग जवळ गार्डन होतं, म्हटलं हिला आराधनाला सोबत घेऊन जाऊया, थोडं ती जरा मोकळी झाली, जरा तिला मोकळी झाली की थोडं तिचा आजार पण थोडं तिला तिला तिकडं ती त्या गोष्टीसाठी तिचं इग्नोर होईल म्हणून आम्ही गेलो. आणि तिथं मोठ्यांसाठी सुद्धा झोपाळा होता, मोठे लोकंसुद्धा झोपाळा खेळत होती, कारण की लहान मुलांसाठी झोपाळा होतो झोपाळा असतो इतकं तर बघितलं आहे मी, पण मोठ्यांसाठी सुद्धा होतं, तर खूप छान वाटलं मला तिथं. आणि त्यात गार्डनसुद्धा लगेच आम्ही आलो आणि लगेच गार्डन बंद होणार होतं. मग त्याच्यामध्ये तिकडं डोरेमॉन, भीम, खूप सारे कार्टून्स होते. मग आराधनाला एक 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 म्हटलं, बाळा तू पटपट बघून घे, गार्डन क्लोज होणार आहे. तर आराधना वन बाय वन सगळे, आराधनाचे पापा वन बाय वन सगळे दाखवत होते तिला आणि ती बघत होती. तिला असं वाटत होतं इकडे जाऊ का मम्मा, मी तिकडे जाऊ का, मला इथे जायचं तिथे जायचं. <laughs> आराधनाचे पापा तिला फास्ट फास्ट करून एक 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 जे जे कार्टून आहे तिकडे तिला घेऊन जात होते. म्हटलं जर ती जर चांगली ती ती तिला जर बरं वाटलं, जर ती चांगली राहिली तर आमच्या मनामध्ये पण एक नाही का, आमच्यामध्ये एक आई म्हणून नाही का असं वाटतं, नाही पोरगी आजारी आहे नाही का, पूर्ण म्हणजे तिकडं पंढरपूरमध्ये जाऊन सुद्धा पूर्ण लक्ष नाही का मुलगी आपली आजारी आहे कसं नाही का, पूर्ण लक्ष आपल्या पोरीकडेच असतं. जर तिला जर बरं वाटलं ना मग असं नाही का मन मोकळेपणाने आपण दर्शन घेऊ शकतो. तसं तर दर्शन घेणारच आहोत, पण एक टेन्शन नाही राहत की नाही ती पण आता बरी आहे नाही का, नाही तर सगळं लक्ष आपल्या पोरी पोरीकडेच असतं. सगळ्यांना माहीत असेल, प्रत्येकजण आई आहे, सगळ्यांना माहितीच असणार की कसं म्हणजे आपलं बाळ जर आजारी असलं की आपल्याला कसं फील होतं. आणि खरंच मग ती तिकडे गेली ना, तिला खरं म्हणजे खूप बेटर फील झालं. आम्हाला वाटलं क कसं होतं, पण खरं तिला औषध वगैरे ते सोबत घेऊन प्रत्येक वेळी आम्ही जातो. तिला बरं असलं तरी सोबत घेऊन जातो, कारण की सोबत असलेलं कधी पण बेटर. आणि मग तिकडं गेल्यानंतर मग तिला बरं वाटत होतं, ती चांगली एन्जॉय करत होती. तर तिला बघून मला खूप छान वाटलं. म्हटलं मस्त मग आल्यासारखं असं नाही का मस्त एक फलित होतं नाही का, ती तिला पण बरं आहे, आपण आलो मस्तपैकी दर्शन घेऊया. मग तिलासुद्धा बरं वाटत होतं. जसं की मी तुम्हाला दाखवत आहे की खूप सारे भक्तिनिवास आहे तिथं आणि तुम्ही पाहू शकतात की प्रशस्त असं अशी जागा आहे, असं नाही का म्हणजे खूप असं स्पेस आहे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. इतकं सुंदर मंदिर आहे गजानन महाराजांचं. मॉर्निंगला आणि संध्याकाळी दोन्ही टायमिंगला आरती होते आणि इतकं प्रसन्न वाटतं. संध्याकाळी तर दिवे लावले जातात, इतकं भारी वाटतं. आणि तिकडं राम मंदिरसुद्धा आहे, मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. पण जिथं अलाउड नाही आहे फोटोशूट तर तिथं आपण शूट घेणार नाही आहोत. आणि आमची जी रूम होती मी तुम्हाला दाखवत आहे, अशी आमची रूम होती जी की आम्ही रूम घेतलेली कपलसाठी. टॉयलेट बाथरूम अटॅच, थोडा पसारा आहे, लहान बाळ आहे तर प्लीज थोडं इग्नोर करा. अशी रूम होती. आणि मग रूमवरती गेलो आम्ही, थोडं तिला औषध वगैरे पाजलं आणि मग तिला थोडं बाहेर आणलं. पावसाचं वातावरण होतं, आम्ही ॲक्च्युली निघतानासुद्धा पाऊस होता, पण दुपारच्या वेळेला खूप ऊन होतं आणि पाऊस संध्याकाळी पावसासारखं वातावरण झालेलं, तर खूप छान वाटत होतं, मस्त वाटत होतं, मन खूप प्रसन्न झालं होतं आमचं. आणि गजानन महाराजांची आरतीसुद्धा होती, तर आम्ही म्हटलं की आपण आरती अटेंड करूया, त्याच्यासाठी आम्ही अगोदरच निघालो.
आणि हे जे आहे ते असं प्रवेशद्वार आहे. आणि तुम्हाला जसं मी बोलले की इथं राम मंदिरसुद्धा आहे, तर आम्ही राम मंदिरच्या दर्शनासाठी निघालो. जिथं अलाउड आहे तिथं मी थोडं शूट केलं आहे, जिथं अलाउड नाही तिथं शूट केलं नाही. की काहीतरी नियम असलेच पाहिजे की, कारण की नियम असणं खूप गरजेचं असतं आयुष्यात. जर नियम नसले ना तर माणूस कसा आपण वावरत जातो, तर नियम असणं खूप गरजेचं असतं. तर आपण जितकं शूट करता आलं आपण तितकं शूट केलं. जर तिथं म्हटलं की नाही तर शूट अलाउड नाही तर आपण शूट केलं नाही आहे. आणि मग राम मंदिरांचे रामाचे दर्शन घेतले, हनुमानजींचे दर्शन घेतले. मग आपण चाललो आहोत गजानन महाराजांच्या मंदिराचे दर्शन करण्यासाठी. इतकं किती सुंदर वातावरण होतं, मी तुम्हाला शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. तुम्ही तर फक्त बघताय, पण आम्ही फील केलं आहे. बा काही जण गेलेसुद्धा असतील, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की किती छान वाटतं इतकं. आणि वातावरणसुद्धा इतकं भारी होतं, ऊन नव्हतं, काय नव्हतं, ढगाळ असं वातावरण होतं, तर खूप छान वाटत होतं. आम्ही खूप एन्जॉय केला आणि मग दर्शन घेतले. दर्शन आमचे खूप छान झाले. आणि ॲक्च्युली कसं होतं माहिती का, आमची जी आराधना आहे ना ती दोन वर्षाची आहे. तर ती ना म्हणजे असं जास्त काही म्हणजे ती वरवरचं जास्त काही खात नाही, तिला ना दूध लागतं. तर आमची ना एक नेहमी तारांगळ होते, कुठं पण गेले ना दूध कसं गरम करायचं. आणि दूध कसं गरम करायचं म्हटलं ना, ॲक्च्युली शिर्डीमध्ये तर ती फॅसिलिटी आहे म्हणा, पण ती बिना साखरेचं दूध पिते. तर आमची कधी ना अशी तारांगळ होऊन जाते बाळासाठी. कारण मी कोल्हापूरला पण गेलते ना तर माझी खूप तारांगळ होते. पण दोनदा कोल्हापूरला गेलते तर मला माझ्या तिथे ओळखी झालेल्या, तर त्यांनी ओळखीमुळं मग मी जेव्हा पण कोल्हापूरला जाते तर ते मला ना दू दूध देते मी त्यांना डायरेक्ट पाकीट, आणि ते मला गरम करून देतात थर्मासमध्ये. सो मग हे मला माहिती असतं. बट आता मी पंढरपूरमध्ये फर्स्ट टाईम होते, तर कसं आता तिला जेवण करत नाही, पण तिला दूध दूध पिलं की एक म्हणजे एक असं असतं ना, नाही दूध पिलं तिने थोडंफार नाही का, असं एक हे वाटतं की जर जेवतच नाही आणि दूध पण नसेल तर मला खूप हे वाटतं. आणि कसं थर्मासमध्ये दूध घेतलं ना तर खूप दोन तीन तासाने तर ते थर्मासमध्ये पण दूध फाटून जातं. तर मला कसं तरी टेन्शन असतं की दुधाचं कसं. तर काय नाही, आता परमेश्वरच त्याची, आता इथं आले तर परमेश्वरच सगळं मला म्हणजे नाही का परमेश्वरावरती सोडून दिले तर परमेश्वरानेच माझी सगळी सोय करून, माझी म्हणजे आराधनाची सोय वगैरे करून व्यवस्थित तिला दूध वगैरे भेटलं, चांगली लोकं भेटली आम्हाला. म्हणतात ना आपल्यापेक्षाही परकी लोकं चांगली, तसंच समजा. मग आम्ही गजानन महाराजांचं मंदिर मंदिराचे दर्शन घेतले, गजानन महाराजांचे दर्शन घेतले. मग तिथं प म्हणजे शे म्हणजे गजानन महाराजांच्या मंदिराच्या शेजारी तिथे एक शॉप आहे चहाचं. तर त्यांना मी म्हटले की गाईचं दूध आहे का, तर ते बोलले तर गाईचं दूध I hope भेटत नाही ते बोलले. मग म्हटले म्हशीचं दूध आहे, तुम्हाला म्हशीचं. मी म्हटलं तुम्ही दूध गरम करून देताल का, कारण की ज्यांना मी कपची कप नाही का आपण जो चहा पितो त्या त्याचे वीस रुपये बोललेले. मग मी म्हटलं की जर मी नाही का लिटरमध्ये दिले तर तुम्हाला ग गरम करून देताल का. मग तो दादासुद्धा इतका छान होता ना, तो म्हटला की ताई मी तुम्हाला दूध गरम करून देईल.
तर म्हटलं ठीक आहे. म्हटलं आता संध्याकाळचं नाश जेवण करूया. आणि जिथं आम्ही गेलेलो तिथं जेवणसुद्धा होतं. तुम्ही पाहू शकता जेवणामध्ये शेवग्याची भाजी, चपाती, वरण भात. मग आराधनाला वरण भात चारलं आणि मग म्हटलं की दुधासाठी आपण पहिले आपण दर्शन करूया. मग दूध दादा म्हटलेलं आम्ही गरम करून देतो म्हणून. जेवण केलं आणि आम्ही दर्शनासाठी निघालो. आणि आराधनाला सुद्धा खूप बरं वाटत होतं. आराधना मस्त एन्जॉय करत होती आणि आराधनाचे पापासुद्धा एन्जॉय करत होते. खूप छान वाटलेलं, मन प्रसन्न झालेलं. जसं मी तुम्हाला सांगितलेलं ना की आम्हाला वाटलं की आम्हाला डायरेक्ट दर्शन भेटतील, पण डायरेक्ट दर्शन ब डायरेक्ट दर्शन बंद झालेलं. आणि मग आम्ही ना मुखदर्शन घेतलं. पण असं वाटलं की आपण इतक्या लांबून आलो आहोत आणि मुखदर्शन घेतलं, पण ते सॅटिस्फाईड फील नाही झालं. असं वाटलं की एक मला तर असं वाटतं की एकमेव विठ्ठलाच्या चरणी आपण आपला जे माथा आहे त्यांच्या चरणी ठेवू शकतो. इतकं सुंदर दर्शन पंढरपूरमध्ये होतं मला असं वाटतं. बाकी कोणत्या ठिकाणी होतं की नाही मला माहीत नाही, पण पंढरपुरामध्ये ना खूप मस्त दर्शन होतं. आपण त्यांच्या चरणस्पर्श दर्शन आपल्याला भेटतं, तर खूप भारी वाटतं. तर जसं मी तुम्हाला दाखवते की मी मुखदर्शनासाठी लाईन होती, मेन दर्शन बंद होतं. तर म्हटलं ठीक आहे, जितकं मुखदर्शन घेऊया आपण आणि मेन दर्शनासाठी परत येऊ येऊया. मग आम्ही आम्ही गेलो, मग मुखदर्शन घेतलं. जसं की तुम्ही पाहू शकतात, जिथं अलाउड होतं तिथं मी शूट केलं, मुखदर्शन घेतलं. पण संध्याकाळ झालेली आणि समथिंग साडेदहा झालते, साडेदहा दहा साडेदहा झालते तेव्हा आम्ही दर्शन घेतलेलं. आणि मग दर्शन घेतलं. दुसऱ्या दिवशी आम्हाला अक्कलकोटला जायचं होतं स्वामी समर्थाला. मग आम्ही संध्याकाळचं मुखदर्शन घेतलं फर्स्ट डेला. आणि मॉर्निंगला म्हटलं सकाळी लवकर उठूया आणि अक्कलकोटला जाऊया आपण. तर ते डिसाईड झालं. मग थोडं मग म्हटलं की मॉर्निंगला थोडं निघालो आम्ही नाश्ता करण्यासाठी. सकाळी लवकर उठलो, मॉर्निंगला ब्रेकफास्ट केला. ब्रेकफास्टसाठी कुपन्स काढले अँड then breakfast केल्यानंतर आम्ही विचार केला की आपण अगोदर अक्कलकोटला जाऊया. तुम्ही पाहू शकता की ब्रेकफास्टची तिकीट कुपन घेतलं आणि ब्रेकफास्ट करून आपण जाणार होतो. मग आपण फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली आणि आम्ही निघालो अक्कलकोटच्या दर्शनासाठी. तर आम्ही गेलो पंढरपूरच्या बस स्थानकावरती. तिकडनं अक्कलकोटची बस धरली, तर बससुद्धा आम्हाला चांगली भेटली, जागा भेटली आम्हाला. आणि मग डायरेक्ट अक्कलकोटला पोहोचलो. अक्कलकोटला खूप चांगले आमचे दर्शन झाले. स्वामींनी आमचं ऐकलं, आमचे दर्शन इतकं खूप सुंदर झाले. आम्ही आल्यानंतर गर्दी खूप वाढली आणि आम्ही जसं स्वामी समर्थांच्या प्रवेशद्वारातून आत गेलो, लगेच आमचे दर्शन झाले. आराधनाचे खूप असे सुंदर असे दर्शन झाले. आणि तिकडनं मग जे काही स्वामी समर्थांचे दर्शन घेतल्यानंतर वटवृक्षाचे दर्शन घेतले. तिथं तो नाडा बांधला, नाडा बांधला, तिथं सगळे बांधत होते. तर त्या मुलाने आम्हाला तो नाडा दिला, स्वतःहूनच दिला. आम्ही मागण्याच्या अगोदरच त्या मुलाने आम्हाला तो नाडा दिला. तर आम्ही तो नाडा बांधला.
आणि नाडा बांधल्यानंतर मग आमचे दर्शन झाले. म्हटलं मग तो अजून अक्कलकोटला मग म्हटलं की आपण अन्नछत्र आहेत तर आपण अन्नछत्रामध्ये जेवण करून जाऊया. आणि मग मस्त असं दर्शन गेले घेतले. आराधनाला सुद्धा खूप बरं वाटत होती, अगोर अगोदरपेक्षा खूप चांगलं फील करत होती. आणि मग म्हटलं आता अक्कलकोटला आलो आहोत तर आपण दर्शन घेऊया छान. दर्शन आमचे छान झाले, तुम्ही जसं काही पाहू शकतात आमचे दर्शन खूप मस्त झाले, छान झाले. मग आम्ही म्हटलं की स्वामी समर्थाच्या इकडं आलो आहोत तर अन्नछत्रासाठी गेलो आम्ही. तिथं लाईन लावली, लाईन खूप मोठी होती. एका क्षणाला वाटलं की नाही आता साईडला होऊया, पण नाही, अन्नछत्राला गेलो, जेवण केलं. मग त्यात आमची बस बंद पडली. मग बस बंद पडल्यानंतर आम्ही वेट केली दुसऱ्या बससाठी. आणि तुम्हाला खरं सांगू का, दुसऱ्या बससाठी वेट केली. त्या दुसऱ्या बसमध्ये ना सगळे पंढरपूरला चाललेले, सगळे नाही का म्हातारे माणसं होती, आजी आजोबा होते सगळेजणं. आणि मग तिकडं गेलो आम्ही आणि बसमध्ये बसलो, सगळे विठ्ठलाची गाणे गात होती. मग त्यांच्यासोबत मी सुद्धा गाणी गायली विठ्ठल रुक्माईची. आणि मग आम्ही संध्याकाळी अक्कलकोटवरनं संध्याकाळी परत आम्ही दर्शनासाठी लाईन लावली. म्हटलं आता दर्शन मला मुखदर्शन करूनच जायचं आहे, पण ते सुद्धा फेल गेलं. आणि ते मेन दर्शन ते बंद केलं त्यांनी. मेन दर्शन बंद केल्यानंतर आम्ही परत अर्ध्या वाटेवरनं चंद्रभागेच्या नदीच्या तिकडनं आम्ही लाईन लावलेली. मग म्हटलं हार वगैरे घेतलेले मी, आणि मग ते म्हटले की मेन दर्शन बंद झालं म्हणून परत आम्ही रिटर्न आलो. आणि मग जो हार होता तिथं बाळूमामाची पालखी जात होती, मग मी तिकडे तो हार वाहिला. मग त्यांनी तो भंडारा वगैरे आम्हाला लावला, आम्हाला आशीर्वाद दिला. मग खूप चांगले विठ्ठल म्हणजे ते बाळूमामांचं दर्शन घेतलं आमचं. खूप बाळूमामांचं दर्शन खूप छान झालं त्या पालखीचं आणि मस्त दर्शन झालं. मग तिकडेच मी ते हार वगैरे बाळूमामांना वाहिले तिथं. आणि आराधनाला सुद्धा बरं वाटत होतं, आराधनासुद्धा खूप एन्जॉय करत होती. मग म्हटलं ह्यांना म्हटलं काही पण झालं ना मला ना, आता आम्ही ते सेकंड डेला तर आम्ही अजून हा तर सेकंड डे होता, म्हटलं थर्ड डेला तर आम्ही जाणार होतो. म्हटलं नाही मॉर्निंगला आपण दर्शन घ्यायचं, मॉर्निंगला सकाळी उठून आणि मग आपण जायचं, मला मेन दर्शन घ्यायचं आहे. तर आम्ही मॉर्निंगला साडेतीन वाजता आंघोळ करून, तुम्ही पाहू शकता की चंद्रभागा नदी आहे, चंद्रभागाच्या नदीवरनं आम्ही तिकडनं पार लाईन होती, तिकडं जाऊन आम्ही लाईनला लाईनला थांबलो. आम्ही खूप लाईन होती, जसं की तुम्ही पाहू शकता. आराधना झोपली होती, पण असं वाटतं ना की आपण इतक्या लांबून आलो आहोत आणि मुखदर्शन घेतलं तर एक मला असं नाही का ते सॅटिस्फाईड फील नाही झालं. मला ना विठ्ठलाच्या चरणी पदस्पर्श दर्शन घ्यायचं होतं विठ्ठलाचं, आणि ती माझी इच्छा होती आणि आमचे दर्शन खरंच खूप छान झाले. विठ्ठलाच्या चरणी मी माझा माथा टेकला आणि आमचे दर्शन इतकं छान झाले. विठ्ठलाचा, विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद आम्हाला भेटला. चंद्रभागाच्या नदी नदीवरती गेलो आम्ही, तिकडंसुद्धा आम्ही दर्शन घेतले. आणि तुम्हाला सांगू का, चंद्रभागा नदीच्या ठिकाणी ना इतकं म्हणजे इतकं म्हणजे असं पूर्ण कचरा करून टाकला आहे ना, म्हणजे काही पण कसं पण घाण करून टाकतात तिथं. पण बघा ना, इतकी पवित्र अशी नदी चंद्रभागा नदी, तर माणसाने स्वच्छता तिथं ठेवली पाहिजे. पण तिथं बिलकुल स्वच्छता नव्हती. काही जणं साबणाने आंघोळ करत होते, काही जणं पण जे सुशिक्षित आहे त्यांनी तरी मात्र कचरा करू नये. इतकं पवित्र अशी नदी, तितकं तिथं घाण करू नये. पण तिथं स्वच्छतेचा आपण सुद्धा एक माणूस म्हणून लक्ष ठेवावे असं मला तरी वाटतं. तर तिथं आम्ही हातपाय तोंड धुतले आणि हातपाय तोंड धुतले धुतले आणि मग आम्ही बसलो होडीमध्ये. होडीमध्ये बसल्यानंतर माझी इच्छा होती की होडीमध्ये बसावं आणि तिथं तिथं ओटी वगैरे होती, तिथं मी ओटी वगैरे वाहिली चंद्रभागी नदीला. आणि मग त्या होडीमध्ये बसलो आम्ही आणि मस्तपैकी खूप छान वाटत होतं. आणि पलीकडंच कृष्णाचं मंदिर होतं पलीकडंच, तर खूप छान वाटत होतं. आराधनासुद्धा एन्जॉय करत होती आणि एका ठिकाणी मनामध्ये भीतीसुद्धा वाटत होती. ॲक्च्युली ॲक्च्युली ना मला ना पाण्याची खूप भीती वाटते, खूप म्हणजे खूप भीती वाटते. आणि मला पोहता वगैरे येत नाही, पण मला पाण्याची खूप भीती वाटते. पण हे सोबत होते आणि बाकीची पण लोकं होती म्हणून बसले आणि खरंच खूप छान वाटलं. आणि पण तिथं चंद्रभागा नदीला खरंच स्वच्छता बिलकुल नाही आहे, कशी पण लोकं घाण करतात. स्वतः म्हणजे ह्यांनी स्वतः डोळ्याने बघितलं आहे, कशी पण घाण करतात. पण इतकी पवित्र नदी आहे, तर प्रत्येक माणसाने स्वच्छतेचं लक्ष ठेवले पाहिजे. ठीक आहे, पण काही जण सुशिक्षित असतात, त्यांनी तरी निदान लक्ष ठेवलं पाहिजे आणि बिलकुल तिथं घाण केली नाही पाहिजे. पण खरंच काही जण खूप घाण करतात, साबणाने आंघोळ करतात, कपडे धुतात इतक्या पवित्र नदीमध्ये, पण तसं करू नये माणसाने, नाही का. तिथं इतकं आपल्याला परमेश्वराने इतकं छान इतकं आपल्याला दर्शनासाठी इतकं आत अहोभाग्य आपले की आपल्याला इतकं दर्शन भेटते, खरंच अहोभाग्य. मी तर म्हणजे परमेश्वराला प्रत्येक दिवस आपण बघतो ते परमेश्वराच्या कृपाने, तर खरं त्यांचे खूप मोठे आभार आपण मानले पाहिजे. आणि खरंच एक माणूस म्हणून आपण ती पवित्रता जपायला पाहिजे, घाण नाही केली पाहिजे कुठं पण. आणि स्पेशली आपल्या जे मेन मंदिर आहेत, आपले विठ्ठलाचं मंदिर, इतकं मोठं मंदिर, तिथे तर स्वच्छता ठेवली पाहिजे. पण काही जण खरंच, मी ना आंघोळ करणार होते मी सुद्धा तिथं, बट ते सगळं बघून ना मी फक्त हात पाय तोंड धुतले आणि डोक्यावरनं पाण्याने हात फिरवला. खरंच आंघोळ करण्याची सुद्धा इच्छा वाटत नव्हती. तर तुम्ही विचार करा, काही जण जाऊन सुद्धा आले असतील, काही जणांना माहितीसुद्धा असेल. मग आमचे विठ्ठलाचे खूप असे दर्शन छान झाले. मॉर्निंगला साडेतीन वाजता आम्ही लाईनला लाईनला लागलो आणि आणि आम्ही दर्शन घेतलंच आणि आमचे दर्शन झाले. ती परमेश्वराची इच्छा होती, दोनदा झाले नाही. I hope परमेश्वर आमची परीक्षा बघत होतो की आम्ही दर्शन आम्ही असंच फक्त मुख दर्शन घेऊन जातो का, पण नाही, आम्ही मेन दर्शन घेतले परमेश्वराच्या इच्छेने. परमेश्वराची इच्छा होती म्हणून आमचे दर्शन खूप छान झाले आणि आम्ही निघालो परत परतीच्या प्रवासाला. आराधनाला सुद्धा बरं वाटत होतं. मग आम्ही तिकीट दा म्हणजे आपलं जे काय प्रोसेस होती लॉगआउटची, मग आपण ती प्रोसेस केली. आराधनासुद्धा वेट करत होती, आम्ही वेट करत होतो. मग फायनली ती चावी आम्ही देऊन टाकली त्यांना रूमची आणि आम्ही निघालो आपल्या घरी. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप असं मोटिवेट मोटिवेशन भेटतं मला, तर प्लीज लाईक करा. मलासुद्धा व्लॉगिंगची सवय नाही आहे, मी ना व्लॉगिंग करते जस्ट, तर प्लीज सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम माझ्या आराधनाला द्या. Thank you so much family.